आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं चिन्ह ऑन करा.
नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? मी अत्तर वराटे औदुंबर प्रॉपर्टीजमध्ये तुमचं स्वागत करतो. आज मी मित्रांनो तुमच्यासाठी एक 12 एकरची प्रॉपर्टी घेऊन आलो आहे. तुम्ही थंबनेल आपल्या बघितला असाल, सगळे आपण त्यामध्ये इन्फॉर्मेशन टाकलेली आहे, रेट काय राहणार आहे आणि क्षेत्र किती आहे. तर मित्रांनो, हा आपला प्लॉट एकूण 12 एकरचा आहे आणि तो फक्त तुम्हाला 24 लाखामध्ये भेटणार आहे. आणि जे म्हणजे बाकी नावावर करायचा खर्च अधिक राहील आणि आमचं 2% ब्रोकरेज राहील. तर मित्रांनो, आधी आपण ही पूर्ण प्रॉपर्टी पाहून घेऊयात. चला तर मित्रांनो, आधी आपण ही प्रॉपर्टी पाहूयात. तर मित्रांनो, आपला हा प्लॉट डॅमच्या जवळ आहे आणि ह्या प्लॉटचं एकूण क्षेत्र 12 एकर आहे आणि या प्लॉटचा रेट 2 लाख रुपये प्रति एकर असा रेट आहे. या डॉक्युमेंटचे स्वरूप सांगितलं तर आपला हा सिंगल सातबारा आहे आणि एका फॅमिलीची नावं आहेत फक्त आणि वर्ग 1ची जमीन आहे. पूर्ण टायटल क्लिअर आहे, सातबारा सेपरेट आहे, नकाशा सेपरेट आहे. आणि मित्रांनो, आपला हा प्लॉट संगमेश्वरपासून एकदम म्हणजे एक 18 किलोमीटर ह्या डिस्टन्सवरती आहे. आणि ह्या प्लॉटमध्ये तुम्ही लागवडी वगैरे व्यवस्थित करू शकता. आंबा, काजू किंवा इतर कोणतीही लागवड करायची असेल तर तुम्ही व्यवस्थित अशी करू शकताय, कारण की पूर्ण प्लॉट हा आपला मातीचा आहे. बघू शकता मित्रांनो, ह्या प्लॉटला फक्त कच्चा रस्ता आहे, पण लिगली गव्हर्नमेंटचा कचरा का म्हणजे कच्चा रस्ता आहे हा, म्हणजे डॅमचा तार रोड आहे हा थोडक्यात. हा डांबरीकरण पण 100% होणार आहे. तर मित्रांनो, आणि आपला हा प्लॉट सुंदर असा निसर्ग म्हणजे निसर्गाच्या एकदम सानिध्यामध्ये आहे, बघू शकता मित्रांनो. आणि मित्रांनो, हा पूर्ण आपल्या हाकेच्या अंतरावरती असलेला हा प्लॉट आहे. बघू शकता याच्यामध्ये तुम्ही आपला हा प्लॉट आपल्या संगमेश्वरपासून 18 किलोमीटर अंतरावरती आहे आणि मुंबई गोवा हायवेपासून 10 किलोमीटर मॅक्झिमम, म्हणजे कमीत कमी 8 ते 9 किलोमीटरचा आहे, पण मॅक्झिमम 10 किलोमीटर आहे.
आणि जवळचं मार्केट म्हटलं तर इथून एक 5 ते 6 किलोमीटर अंतरावरती इथून मार्केट आहे. आणि रेल्वे स्टेशन आपल्या ह्या प्लॉटपासून 9 किलोमीटर आहे आणि मुंबईपासून 285 किलोमीटर आणि पुण्यापासून 244 किलोमीटर, म्हणजेच 5 ते 6 तासाचा तुमचा प्रवास राहील. आणि कोल्हापूरपासून 180 किलोमीटर आहे, म्हणजे कोल्हापूरपासून नाही म्हटलं तर 3-3.5 तासाचा तुमचा प्रवास राहील. आणि रत्नागिरीपासून 60 किलोमीटर ह्या डिस्टन्सवरती हा पूर्ण प्लॉट आहे. आणि तुम्ही जर चिपळूण पकडला तर चिपळूणपासून नाही म्हटलं तर एक 50-60 किलोमीटर चिपळूणपासून असेल. आणि या प्लॉटचं वैशिष्ट्य म्हटलं तर हा आपला प्लॉट तुमचा लागवडी योग्य आहे, म्हणजे तिथे तुम्ही आंबा, काजू किंवा इतरही कोणती फळझाडाची वगैरे बाग करू शकताय. आणि सुंदर असं निसर्गाच्या ह्याच्यामध्ये सानिध्यामध्ये हा पूर्ण प्लॉट आहे. आणि इथं जर का तुम्हाला पाण्याचं म्हटलं तर पाणी किंवा बोरवेल किंवा आड किंवा विहीर असे काय तुम्ही केलात तर इथे तुम्हाला 100% पाणी लागू शकते. 100% मातीचा प्लॉट असलेला हा पूर्ण शेतजमीन आहे. कातळ जांभा असा काही याच्यामध्ये नाही आहे, 100% पूर्ण मातीचा आहे. आणि मित्रांनो, हा आपला प्लॉट 12 एकर आहे आणि ह्या प्लॉटची किंमत आपण 2 लाख रुपये प्रति एकर अशी ठेवलेली आहे. फक्त या प्लॉटला कच्चा रस्ता आहे, 2 ते 3 किलोमीटरचा कच्चा रस्ता आहे मातीचा, तो पण लिगली आहे. डॅमचा टार रोड तो पण आपल्या ह्याच्यामध्ये म्हणजेच डांबरीकरण सुद्धा होणार आहे, त्यामुळे कोणताही तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. आणि आपला हा प्लॉट सिंगल ओन आपल्या एका फॅमिलीच्या नावावरती आहे. आणि अधिक माहिती या प्लॉटची पाहिजे असेल तर स्क्रीनवरती व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मला व्हॉट्सअपला मेसेज करा किंवा कॉल करा, तुम्हाला मी सगळी इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करेन. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सला किंवा फॅमिलीमध्ये शेअर करा, ज्यांना शेतजमीन घ्यायची इच्छा आहे, स्वप्न आहे, त्यांना हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.